प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाही. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. प्रस्तुत करीत आहोत चांद्रप्रभा कथेचा दहावा भाग, योगायोग. बाहेर एकसारखा पडणारा पाऊस, त्यात मनात आणि डोक्यात एकाच वेळी उठलेली मोहळं खूप डंख मारीत होती. परत येऊन येऊन तिथेच त्याच चौकात आल्यावर दिसणारा चौक मात्र नवीन. इतकं डोकं कधी एवढं दुखलं नसेल ह्या आधी. खेडचा पाऊस म्हणजे नुसता पाऊस नसतो, तो चिडून फुटला की असा काही फुटतो, मग जगबुडी रौद्र रूपात आजूबाजूचं सगळं बुडवत नेते. त्याला काळजी होती उघड्यावर असणाऱ्या मातीची. नर्सरीसाठी मातीचे ट्रक आणून ओतले होते. वाया तर जाणार नव्हती, पण काम हळूहळू सरकणार पुढे. त्यात विक्याने चांगलं नियोजन केल्यामुळं साधारण चार हजार वेगवेगळी रोपं शेडमध्ये तयार होती. त्याच्या दृष्टीने हीच काय ती जमेची बाजू. दुपारी जेवून नर्सरीत एक चक्कर मारली. आज खूप वेळ तो विक्याबरोबरच होता. उद्या पहाटे आबांना घेऊन पुण्याला निघायचं असं ठरलेलं. रात्री जेवताना त्यानं तसं आबांना आणि विजूबाला सांगितलं, आम्ही उद्या पणजीला चाललो आहे. आपली एक जागा आहे, त्याचा व्यवहार उद्या करायचा आहे. चांगले पैसे आहेत. पण आबा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आपल्याला पुण्याला जायचं आहे. मी तशा डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट घेतल्या आहेत. आधीच वैतागलेला गिरीश बोलताना जरा जास्त चिडलेला. अचानक ठरलं, अगदी दोन दिवसाआधीपर्यंत काही नव्हतं. माझं वय होत आलं, सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावे करून घेतो म्हणजे मी मोकळा. उद्या पहाटे निघू आम्ही. आपटेही बरोबर आहेत माझ्या. परवा रात्री येऊ. तू पुण्याला जा ठरल्याप्रमाणे. गिरीश काहीच बोलला नाही. त्याच्या मनाप्रमाणे सध्या काहीच होत नव्हतं. खोलीत आला. तसा सोमवार महत्वाचा. सगळ्या मीटिंग त्याने कॅन्सल करून डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट घेतलेल्या. त्याची चिडचिड संपत नव्हती. चेंज करायला अंगातला शर्ट काढला तर दंडावरच्या त्या ओरखड्याने खपली धरलेली. कपाळाचा टेंगूळ थोडाफार दुखत होता. तसाच पलंगावर बसला हातात फोन घेऊन. तेवढ्यात क्लिक झालं. प्राजक्ताचा तो फोन कॉल. त्याने कसलाही वेळ न घालवता तिचा नंबर डायल केला. रात्रीचे दहा वाजलेले.
Hello Prajakta. Hello Girish. Sorry एवढ्या रात्री तुला फोन करतोय, बोलू शकतो ना आपण? बोल ना. उद्या आहे का वेळ भेटायला? उद्या? हो, बाबा उद्या तुझ्या आबांबरोबर पणजीला जाणार आहेत, परवा येतील, मग भेटू शकतो. पण तुझं ऑफिस? तुला मला काही महत्वाचं सांगायचं आहे ना? हो. मग उद्या एक वाजेपर्यंत पोहोचतो मी वेंगुर्ल्यात. बरं, आणि तो रुद्राक्ष धागाही घेऊन ये सोबत. तुला कसं माहीत? आपण जेव्हा आता भेटू त्यावेळी सांगते मी तुला सगळं. घ्या आता हे नवीन. पण हिला त्या रुद्राक्ष धाग्याबद्दल कसं माहीत? त्याच्या डोक्याची आधी झालेली मंडई, त्यात प्राजक्ता जे काही सांगणार होती त्याबद्दलचे विचार, झोप तर लागणार नाही हे माहीत होतं. तो तसाच पलंगावर मागे भिंतीवर उशी उभी लावून बसला. मोबाईलमध्ये पहाटे पाचचा अलार्म लावलेला. गेल्या काही महिन्यातले प्रसंग तो जुळवू पाहत होता, पण त्याच्या दृष्टीने सगळा योगायोग हा सारा. मोगरा, मग ती बाई, आरसा, अमोघ, तो धागा, नारळ, देवीची टाक, आबांची पूजा, आपटे आणि प्राजक्ता. नकळत त्याने रुद्राक्ष धागा आहे तसा मोठा करून गळ्यात घातला आणि पुढच्या पाचच मिनिटात त्याला गाढ झोप लागली. मोबाईलचा अलार्म वाजला आणि जाग आली. साडेसहा वाजता सगळं आवरून तो वेंगुर्ल्याच्या रस्त्याला लागला. हायवे नवीनच होता. दोन तासात दीडशे किलोमीटर गाडी चालवल्यावर त्याला नाश्त्याची आठवण झाली. आठवण झाली म्हणण्यापेक्षा त्याला भुकेची जाणीव झाली. चांगलं हॉटेल बघून त्यानं कार पार्क केली. कारमधून उतरतोय तोच विजूबाचा फोन कॉल. अरे पोरा कुठं आहेस? नाश्त्याची येळ झाली आता. नर्सरीवर असशील तर विक्याला पाठव, नाही तर तू ये. मालक सांगून गेले ती. कुठं आहेस कुठं पण तू? मी जरा कामासाठी पोलादपूरला आलोय आणि एकटाच आहे. ऑफिसचं काम आहे, रात्रीपर्यंत परत येईन आणि बिझी राहीन. फोन करून उगीच डिस्टर्ब करू नको. का कोणास ठाऊक विजूबाचं एकूणच वागणं बोलणं त्याला आता इरिटेट होत होतं. त्याने फोन कॉल कट केला. पोटभर नाश्ता केला. एक कटिंग चहाचा भरलेला ग्लास घेऊन कार जवळ आला. डॅशबोर्डवर ठेवलेलं माइल्डचं पॅकेट काढून एक सिगरेट लाईट केली आणि प्राजक्ताला कॉल केला. Hello, good morning. Good morning Girish. मी तासाभरात पोहोचतो. कुठे भेटायचं सांग, म्हणजे तुमच्या घरी कसं ते आत्ताच, परत गडबड नको. तू घरासमोर येऊन थांब, मी आवरून घेते. आपण इकडूनच जवळ असलेल्या एका ठिकाणी जाऊ, म्हणजे जास्त लांब नाहीये. बरं, मी पोहोचतो तासाभरात. मेंदूमध्ये बऱ्याच विचारांचं मोहळ घेऊन तासाभरात तो वेंगुर्ल्यामध्ये आपट्यांच्या घरासमोर कार घेऊन पोहोचला. एक हॉर्न वाजवल्यावर प्राजक्ता बाहेर आली. घराला कुलूप लावून बंगल्याचं गेट बंद करून ती कारच्या फ्रंट सीटवर येऊन बसली.
आता कुठे? सांगते. प्राजक्ता सांगत होती त्या दिशेने गिरीश कार चालवत होता. अर्धा तास कार चालवल्यावर ते एका ठिकाणी पोहोचले. कच्च्या रस्त्याने जिथे रस्ता संपला होता तिथे गिरीशने कार बंद केली. समोर अगदी छोटी पायवाट आणि गर्द झाडी. ते आले तो रस्ता इतका खराब होता की क्वचितच इकडे लोक फिरकत असावेत. पण समुद्राच्या लाटांचा आवाज मात्र खूपच मोठा येत होता. असं वाटत होतं की समुद्रकिनारीच कार उभी आहे. प्राजक्ता पाठोपाठ गिरीशही कारमधून उतरून तिच्या मागे चालू लागला. पन्नास एक पावलं चालल्यावर त्या झाडीतून ते बाहेर पडले तर समोर निळाशार अथांग समुद्र, अगदी शंभर मीटरवर असणारा अर्धचंद्राकृती किनारा, पाणी अतीव स्वच्छ. प्राजक्ता झाडीच्या बाजूने चालत होती. काही अंतर गेल्यावर त्याला एक छोटं हेमाडपंथी शिवाचं मंदिर दिसलं. अगदी कोरीव बेसॉल्ट खडकात बांधलेलं वीस बाय वीसचा सभा मंडप आणि दहा बाय दहाचा गाभारा. ते बघूनच तो थक्क झाला. शूज काढून आत आला. समुद्राच्या लाटांचा आवाज नव्वद टक्के कमी झालेला. गाभाऱ्यातून मंद धुपाचा दरवळ येत होता. कोणीतरी ओम नमः शिवायचा जप इतक्या ऊर्जेनं आणि खणखणीत म्हणत होतं की ते ऐकून गिरीशच्या अंगावर काटा आला. आवाज ओळखीचा वाटला. प्राजक्ता आणि तो आत न जाता सभामंडपातच बसले. मंदिर अगदी छोटं, ते बघूनच तो थक्क झालेला. इतका वेळ आलेला शीण कुठल्या कुठे पळून गेलेला. विश्वास बसत नाहीये, महाराष्ट्रात ह्या इथे असा समुद्रकिनारा असेल आणि इतकं सुंदर मंदिर. गिरीश प्राजक्ताकडे बघत होता. दोघेही गाभाऱ्याकडे तोंड करून बसलेले. दिसणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवावा लागतो, कारण मेंदू फक्त दिसणारं सत्य मानतो आणि ऐकलेल्या गोष्टी हृदय मानतं. बरोबर ना गिर्या? गाभाऱ्याच्या पायऱ्या चढून अमोक त्याच्याकडे बघत बोलला. नेहमीप्रमाणे त्याच्या चेहऱ्यावर मंद हास्य, तीच तीक्ष्ण नजर. तू काय मला हार्ट अटॅक आणूनच तृप्त होणार आहेस का? छान वाटलं परत रुद्राक्ष घातलंस ते. आधी सांग तो नारळ काय होता, तो विहिरीत का टाकायला लावला आणि त्यातलं पाणी? गिरीश शांत हो. अमोघ बावीसकर हाही इथलाच आहे. वेंगुर्ल्याच्या देवी आईचे परंपरागत पुजारी आहेत ते. माझा लहानपणीचा मित्र. पण हा साधा नाही, याला काही गोष्टी साध्य आहेत ज्या आपल्यासारख्या सामान्य माणसाला नाहीत. प्राजक्ता गिरीशला समजावण्याचा प्रयत्न करत होती. गिरीश, मी सहा महिन्यांची असताना माझी आई घर सोडून गेली. मी तिला कधीही पाहिलेलं नाही. बाबा सांगतात ती दुसऱ्या पुरुषांमध्ये रंगलेली होती म्हणून न सांगता निघून गेली. पण गेल्या काही दिवसांपासून मला एक स्वप्न पडतं. त्यात फक्त एक बाई जळताना दिसते आणि तिच्या किंकाळ्या मला सहन होत नाहीत.
मी हे अमोघला सांगितलं तेव्हा त्यानं एक धागा दिला हातात बांधायला. तेव्हापासून ते स्वप्न पडत नाहीत मला. बोलताना प्राजक्ताचे डोळे लाल झाले होते. पाणीही आलेलं डोळ्यात. काय काय बोलते आहेस तू? हे कसं शक्य आहे? कधीपासून हे स्वप्न पडत होतं तुला? बाबांची एक गुरुपौर्णिमेची पूजा चुकली तेव्हापासून. काय? गिरीश जवळजवळ किंचाळलाच. तुम्ही एका पवित्र नात्यात लवकरच बांधले जाल, पण त्याआधी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सगळ्यात वाईट गोष्टींना सामोरं जावं लागेल. गिरीश, तो धागा मी तुला दिला त्याआधी दोन दिवस प्राजक्तालाही दिलेला. तुमचं नशीब हे आधीच ठरलेलं आहे. हाताची घडी घालून गाभाऱ्याकडे शांतपणे बघत अमोघ बोलत होता. तुमच्या दोघांचं आयुष्य एकमेकांशी घट्ट बांधलेलं आहे. तो नारळ ह्याच मंदिरातला होता गिरीश. अतिशय पवित्र असा प्रसाद होता. प्रसाद होता तर पाणी कमी जास्त कसं झालं त्यातलं? वैतागलेला गिरीश अजूनही प्रश्नचिन्हात होता. आणि ही जे काय सांगते त्या हिच्या स्वप्नाचा आणि हिचा काय संबंध? हिला माझी आई का दिसेल स्वप्नात? गिरीश, काय बोलतोय तू? हो प्राजक्ता, माझ्या आईचा मृत्यू जळून झाला. मी अगदी सव्वा दीड महिन्यांचा असेल. तुमच्या दोघांच्या आयुष्यात घडलेल्या, घडणाऱ्या आणि दिसणाऱ्या गोष्टी ह्या निव्वळ योगायोग नाहीत प्राजक्ता आणि गिरीश. त्यामागे एक अतिशय घाणेरडी, लांछनास्पद, अघोरी, काळीज पिळवून टाकणारी गोष्ट आहे. येत्या महिन्याभरात तुम्हाला सर्व कळेलच. गिर्या, घरी गेलास की मागच्या विहिरीच्या पाण्याने तळ गाठला असेल. मी दिलेला नारळही तुला स्पष्ट दिसेल, अगदी उंचावरून. त्याची शेंडी ज्या बाजूला असेल त्या दिशेला तुझी अर्धी उत्तरं आहेत. आणि जसं मी आधी म्हटलं तसं तुला ज्यावेळी माझी गरज असेल तेव्हा त्यावेळी मी नक्की येईन. गुरुपौर्णिमेचा काय विषय आहे? म्हणजे गुरुवारी येणाऱ्या पौर्णिमेला पूजा करतात हे आपटे आणि माझे वडील, त्याचा काही अघोरी गोष्टी पौर्णिमेला झाल्या आहेत, त्याची तीव्रता आणि त्यावर निर्बंधनासाठी ती पूजा. तुझ्याकडून आणि हिच्याकडून एक पूजा चुकली आणि खेळ सुरू झाला. अमोघ, माझं मन मला सांगितलेल्या गोष्टी ऐक असं म्हणतंय आणि मेंदू दिसणाऱ्या गोष्टी ऐक. आणि आता हिने सांगितलेल्या आणि तू सांगितलेल्या गोष्टी ह्यामध्ये माझे आबा, हिचे वडील आणि विजूबा ह्यांच्यामध्ये काहीतरी जुळणारा धागा आहे हे निश्चित. पण हा आता योगायोग वाटत नाही. ऐकत रहा चांद्रप्रभा, एक भयकथा.